शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपण बघू शकतो की बऱ्याचशा सॅम्पलच्या प्लॉटांमध्ये 75 दिवसापासून तर 100 दिवसापर्यंत आणि हार्वेस्टिंगपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मिलीबगचा प्रादुर्भाव यावर्षी आपल्याला दिसून येत आहे. परंतु सांगायचं झालं तर मी मागच्या 3 वर्षापासून FI innovation solution LLP या कंपनीसोबत, त्यांच्या काही प्रॉडक्टसोबत मी काम करतो, त्यांचे काही प्रॉडक्ट मी माझ्या शेतीमध्ये वापरतो आणि त्यांचं त्यापैकीच असलेलं हे एक प्रॉडक्ट नेमाशक्ति, जे मी मागच्या 3 वर्षापासून मिलीबगच्या नियंत्रणासाठी शेतीमध्ये वापरतो. तर नेमाशक्ति हे काय आहे? नेमाशक्ति हे एक जैविक कीटकनाशक आहे आणि सध्याची अतिशय लेटेस्ट टेक्नॉलॉजी, उच्च तंत्रज्ञानाने तयार केलेलं हे एक संशोधन आहे, जे शेतकरी एक मित्र कीटक म्हणून वापरू शकतो. नेमाशक्तीच्या वापराने आपल्या शेतामध्ये शेतकऱ्याला अपायकारक असलेले जे कीड आहे त्यामध्ये विशेषतः सर्व प्रकारच्या आळ्या, मिलीबग म्हणजे पिठे ढेकून, त्याचबरोबर ह्युमनी, तसेच खोडकीड आणि द्राक्षामध्ये तर उडद्यावर सुद्धा याचं खूप चांगलं नियंत्रण मला दिसून आलं आहे. तर मी 3 वर्षापासून याचा माझ्या शेतीमध्ये वापर करतो, त्यामुळे मला या सर्व किडींवर चांगलं नियंत्रण मला दिसून आलं आणि या किडींच्या नियंत्रणासाठी होणारा माझा जो इतर काही खर्च होता तो खर्चही मला मोठ्या प्रमाणात कमी झाला. त्याचबरोबर याच्या वापरामुळे कुठेही सॅम्पलला अडचण आली नाही, सगळे सॅम्पल माझे पास झाले, तोही त्याचा एक महत्त्वाचा फायदा मला दिसून आला. तर याचा वापर मित्रांनो मी फवारणीतून आणि जमिनीत ड्रीपद्वारे केला, काही ठिकाणी ड्रिंचिंग पण केला. तर सुरुवातीला मी माझ्या ह्या वर्षीच्या या प्लॉटांमध्ये आपण बघू शकता की जून महिन्यामध्ये पहिला पाऊस झाल्यानंतर 10 ते 12 दिवसांनी एकरी 1 किलो, त्यानंतर त्याच वेळेला एकरी 500 ग्रॅम वरती गच्च फवारणी 600 लिटर पाण्यातून, त्यानंतर परत पहिल्या ॲप्लिकेशननंतर 1 महिन्यानंतर परत एकरी 1 किलो आणि त्यानंतर परत 1 महिन्यानंतर एकरी 1 किलो, असं 3 वेळा ॲप्लिकेशन मी साधारण पावसाळ्याच्या पिरियडला केलं. त्यानंतर ऑक्टोबर छाटणीनंतर साधारण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान परत प्रति एकर 1 किलो या पद्धतीने त्याला मी ड्रीपमधून जमिनीवर ड्रिंचिंग दिली आणि परत एकरी 600 लिटर पाण्याचा वापर करून ATR नोझलने एकरी 500 ग्रॅम त्या ठिकाणी फवारणी केली. तर मला आत्तापर्यंत माझ्या सगळ्या प्लॉटांमध्ये कुठेही मिलीबगचा प्रादुर्भाव दिसला नाही. त्याचबरोबर मला उडद्या कीड असेल, त्यानंतर खोडकीड असेल आणि सर्व प्रकारच्या आळ्या यांचासुद्धा खूप चांगला मला त्याचं कंट्रोल मिळाल्याचं दिसून आलं. इतर कीटकनाशकांवर होणारा माझा खर्च कमी झाला. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विनंती करेल की सॅम्पलचे प्लॉट असो किंवा बिगर सॅम्पलचे प्लॉट असो, या सर्व किडींच्या तसेच विशेषतः मिलीबगच्या नियंत्रणासाठी नेमाशक्ति या जैविक कीटकनाशकांचा आपण वापर करा आणि निश्चित आपल्या शेतीला मिलीबग मुक्त करा. धन्यवाद.